राज्यातील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींमध्ये उपवर्गीकरण करण्यास सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठाने दिलेल्या निकालाचे अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे अहमदनगर जिल्हा लहुजी शक्ती सेना वतीने पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थितांना पेढे खाऊ घालून आनंद व्यक्त करण्यात आला.
काल जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिला तो SC आणि STच्या जो वर्गीकरणाचा जो निकाल दिला, त्या ठिकाणी आम्ही लहुजी शक्ती सेना अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने याचा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करत आहोत. कारण आमचे नेते आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब पुणे ते नागपूर पायी पदयात्रा काढली, तसेच कोल्हापूर ते मुंबई पायी यात्रा काढली. त्या ठिकाणी आमचे मातंग समाजाचा या ठिकाणी आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत.
खऱ्या अर्थाने काल सुप्रीम कोर्टाने जो अनुसूचित जातीसाठी जे वर्गीकरणाचा जो मुद्दा त्यांनी उपस्थित केला, त्यामध्ये खऱ्या अर्थाने मातंग समाज या SC कॅटेगरीच्या याच्यापासून वंचित होता. खऱ्या अर्थाने आमच्या मातंग समाजाला न्याय मिळणार आहे. त्यामुळे आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पेढे वाटून लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आम्ही आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करत आहोत. खऱ्या अर्थाने विष्णुभाऊ कसबे यांनी, आमच्या लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष यांनी जो लढा उभा केला होता, त्या लढ्याला खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे असं या ठिकाणी दिसून येतं. म्हणून आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत.
आपलं नाव?
अरुण बोरुडे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने टिपलेली काही क्षणचित्र.